राणी फुलानी करू प्रार्थना, मिळे आज आम्हा इथे धन्यता, मिळे आज आम्हा इथे धन्यता. जनांचा इथे धुंद मेळा भरे, स्मृती जानुनी चालल्या सुस्वरे. उभ्या श्रुतीना करू प्रार्थना, उभ्या श्रुतीना करू प्रार्थना, उभ्या श्रुतीना करू प्रार्थना, मिळे आज आम्हा इथे धन्यता, मिळे आज आम्हा इथे धन्यता.
महिला उपस्थित असायला पाहिजे, जेणेकरून त्यांना या गोष्टीची पोषण महासंदर्भातली जाणीव झाली असती आणि काय काय त्या पोषण महामध्ये अंतर्भूत आहे या गोष्टीसुद्धा त्यांना जा माहीत पडल्या असत्या. तत्पूर्वी आपल्याला या सर्व गोष्टीची पोषण महाची जबाबदारी रूपरेषा जाणून घेण्यापूर्वी या पोषण महासाठी जो आपला विभाग दिलेला आहे एकात्मिक बाल विकास सेवा, हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना हा प्रकल्प स्थापन करण्यासाठी शासनाची काय भूमिका होती हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. त्या स्वतंत्राच्या काळानंतर भारताला बऱ्याचशा मोठ्या अडचणी सामोरे जावं लागल्या. परकीय चलन असो, आरोग्यविषयक समस्या असो, विस विस्थापितांच्या समस्या असो, अशा मोठ्या समस्येमधून भारत गेला आणि त्या भारताने पुढे जाऊन आपला प्रगतीपर रूप दाखवलं. या भारताच्या प्रगतीपथामध्ये बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या संकल्पना मांडल्या. त्या संकल्पनेच्या मांड मांडणीतून एक संकल्पना तयार झाली होती, ती म्हणजे पंचवार्षिक योजना तयार करायची. पहिले पंचवार्षिक योजना आपली एकावन्न ते छप्पन या काळामध्ये झाली होती. या पंचवार्षिक योजनेचा उद्देश होता की त्या योजनेमध्ये जे जे देशाला समोर नेण्यासाठी काय काय अंतर्भूत करावं लागेल त्या त्या गोष्टीचा समावेश करायचा, एक संद असा कार्यक्रम करायचा. त्या पंचवार्षिक योजनेमध्ये विविध गोष्टींचा ताळमेळ घालून त्या ताळमेळ घालून देशाची प्रगती साधण्याचा प्रयत्न करायचा, अशा स्वरूपाची योजना त्या काळामध्ये मांडली गेली. पहिली पंचवार्षिक योजना झाली, दुसरी पंचवार्षिक योजना झाली, समस्या त्याच होत्या. तिसरी पंचवार्षिक झाली, चौथी पंचवार्षिक झाली, पाचवी पंचवार्षिक झाली. चौथ्या आणि पंचवार्षिक आणि पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपल्या शासनाने जो भूमिका घेतली होती तो दारिद्र्याचं निर्मूलन. या दारिद्र्याच्या निर्मूलनामध्ये त्यांनी थोडीफार भूमिका घेऊन ते प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न केला. पण पुढच्या पंचवार्षिक झाल्यानंतर सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये शासनाला असं आढळून आढळून आलं की आपल्या देशामध्ये आरोग्याची फार मोठी समस्या आहे. आरोग्याच्या समस्येमुळे देशामध्ये आजारी पडणाऱ्या लोकांच्या समस्यांचं फार मोठं विक्राळ रूप धारण केलं होतं. कुठले ना कुठले नागरिक कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रसित झाले होते. शासनाने या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्या. अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की त्या लोकांचं रोगाचं मूळ कारण म्हणजे हे त्यांच्या बालपणामध्ये लपलेलं आहे. त्या बालपणामध्ये त्यांना विविध प्रकारचे रोग झाले. बरं, हे रोग का झाले याचासुद्धा शासनाने अभ्यास केला. या शासनाने अभ्यास केल्यानंतर एक संध असा कार्यक्रमामध्ये त्या बालकाला त्याच्या जन्मापासून जर योग्य प्रकारचं पोषण, लसीकरण वगैरे किंवा इतर सुविधा जर मिळाल्या, तो बालक सुरुवातीपासूनच हा कुपोषित न राहता त्याची चांगल्या पद्धतीने वाढ होऊन तो भविष्यामध्ये एक सुदृढ सुजाण नागरिक होईल. तर या दृष्टीचा आधार घेऊन सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये तत्कालीन शासनाने आपल्या या एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयाची ही भूमिका किंवा संकल्पना मांडली. संकल्पनेचा मुख्य उद्देश होता, जी आपली सहावी यो पंचवार्षिक योजना चालू झाली त्यामध्ये की बालकाला सुरुवातीला त्याला अन्नस्वरूप जे घटक लागतात ते अन्नस्वरूप घटक एका ठिकाणी एका छत्राखाली मिळावे, त्या बालकांना चांगल्या प्रकारचा आहार मिळावे आणि या आहारातून त्याची फिजिकल ग्रोथ व्हावी, मेंटल ग्रोथ व्हावी, यासाठी एक संध असा कार्यक्रम म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना. आपल्या सर्वांना माहीत आहे, एकोणीसशे त्र्याऐंशी साली चौऱ्याऐंशी साली या प्रकल्पामध्ये बऱ्याच अंगणवाडी आपल्या ओपन झाल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या मारेगाव प्रकल्प स्थापन झाला आणि या मारेगाव प्रकल्पाअंतर्गत कालांतराने हळूहळू होता होता आज रोजीपर्यंत आजकडे आपल्या सर्व ठिकाणी अंगणवाड्या उपलब्ध झाल्या. त्या सुरुवातीच्या अंगणवाड्यामधून एकच उद्देश होता शासनाचा की एका छत्राखाली त्या मुलाला आहार उपलब्ध करून देणे, जेणेकरून त्याच्या जेवणामध्ये मूलभूत घटक उपलब्ध राहून त्या मुलाची वाढ होईल. शासनाच्या हे लक्षात आलं की बाळाची वाढ ही तो जन्माला आल्यापासून होत नाही, तर मातेच्या उदरामध्ये त्याने जो गर्भधारणा होते किंवा कोमल अंकुर जेव्हा फुटू लागतो त्या पहिल्या दिवसापासून तर बाळ जन्माला येईपर्यंत त्या मातेलासुद्धा विविध घटकांची, विविध मूलद्रव्यांची, विविध प्रकारच्या पोषक द्रव्याची सुद्धा आवश्यकता असते. हे ज्ञान त्या काळातल्या महिलांना होतं. पण आज रोजी आपण पाहतो की कुटुंबामध्ये जॉईंट फॅमिली किंवा जे संयुक्त कुटुंब असायचं त्या संयुक्त कुटुंबामध्ये बाळ जन्माला येताना त्या गरोदर मातेची